Mahavarta live मध्ये आपले स्वागत आहे. राजगुरुनगर नगर परिषदेने केलेल्या करवाढीला स्थगिती देण्यात यावी याचे निवेदन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट दीपक थिगळे, स्वप्नील माठे यांनी दिले. राजगुरुनगर नगर परिषदेने सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षापासून मिळकतधारकांना नव्याने लागू केलेली करवाढ नागरिकांच्या दृष्टिकोनातून अन्यायकारक आहे. करवाढीच्या नावाखाली संपूर्ण राजगुरुनगरमधील सतरा हजार मिळकतधारक नागरिकांची लूट होत असून चुकीच्या पद्धतीने नगरपरिषदेकडून वसुली होत आहे. नगरपरिषदेने लागू केलेल्या करवाढीला स्थगिती द्यावी या प्रमुख मागणीचे निवेदन राज्याचे उपमुख्यमंत्री व नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांना राजगुरुनगर शहरातील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट दीपक रामदास थिगडे यांनी दिले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना चाकण येथे शुक्रवारी दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी प्रत्यक्ष भेटून ॲडव्होकेट दीपक थिगडे यांनी निवेदन त्यांना दिले. तसेच नगरपरिषदेने केलेली करवाढ कशी चुकीची आणि अन्यायकारक आहे याबाबत थिगडे यांनी मंत्री महोदय यांच्याशी चर्चा देखील केली. नगरपरिषदेने केलेल्या करवाढीला तात्काळ स्थगिती देण्यात यावी व पुन्हा नव्याने ही सर्व प्रक्रिया राबवावी अशी मागणी निवेदनाद्वारे मंत्री महोदय यांना केली आहे.
नगर परिषदेने जे काही चुकीच्या पद्धतीने करवाढ केलेली आहे त्या करवाढीला स्थगिती देण्यात यावी. याकरिता आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब आणि विशेष करून नगर विकास खात्याचे जे काही कॅबिनेट मंत्री आहे एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटून पत्र दिलेले आहे. तेही या बाबतीत सकारात्मक असून लवकरात लवकर राजगुरू नगर परिषदेने जे काही चुकीच्या पद्धतीने करवाढ केली आहे तिला स्थगिती मिळेल असे आम्हाला आश्वासन दिलेले आहे. या संदर्भात राज या संदर्भात राजगुरुनगरच्या वतीने मी एकनाथभाई शिंदे साहेब यांचा विशेष असे आभार मानतो आणि त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही खऱ्या अर्थाने जनतेचे कॉमन मॅन आहात, डेडिकेटेड कॉमन मॅन आहात. या संदर्भात या राजगुरुवासी संदर्भ हेही कॉमन मॅन आहे, म्हणून कॉमन मॅन जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव कटिबद्ध असणारे एकनाथभाई शिंदे साहेब हे या राजगुरुनगरच्या करांच्या जे काही पत्र देऊन तुम्हाला आम्ही मागणी केलेली आहे स्थगिती, त्याचा विचार करून या करवाढीला स्थगिती देतील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.